एकुलती एक लेकरू माझं. आल्यावर जरा बरं वाटतं बघा. आणि ती गेलं म्हणलं की मग नाही कशावर ध्यान लागत, काय करू वाटत नाही. वाटतं यावं एक दोन दिवस आपल्यापाशी पण राहावं. असं आहे तसं आहे काय बोलली नाही, सगळं चांगलं आहे म्हणलं. बापा पण हसत गेलं बघा. लिकीच्या चेहऱ्यावर हसू बापाला दिसलं का नाही, मग बापाला कुठल्या गोष्टी टेन्शन येत नाही. बाप पण टेन्शन मुक्त राहतो. मग त्या ते मनाला तर वाटतं की बाबा माझ्या लेकराला जरा सुख आहे काय की, बरं आहे काय की. त्यांच्या चेहऱ्यावर हसू दिसल्यावर आपल्याला पण बरं वाटतं या, आहे का नाही? गोठ्याला तर नटायला लागलं, गोडझार केलंय म्हणायला लागलं. लेकराशीनला घेऊन केलंयस तो, पण एक नंबर केलंय. माणसाला बसाय उठाय केलंय, कौतिक केलं व लय कौतिक केलं लेकराशीचं तर. लय नटायला लागलं पोराशीनला. ही म्हणजे तिघांचं काम नाही म्हणत होतं. ही जी तुम्ही तिघांनी केलं ही तिघांचं काम नाही. नमस्कार बहिणीनो भावानो, तर बघा आज पप्पा अचानकच आले तर फोन नाही काय नाही, गपचिप आले तर या गाडी वाजायला लागली म्हणून बाहेर उठून आली तर नेमकंच पप्पा आले तर या.
दुसरं काय नव्हतं तुम्हाला पांढरा टाकायला?
काय कसं तर केलंय लेकरं घेऊन
टाकून सोडले. कडीपत्ता लोक मागते, तुम्ही चपराच्या पांढराला घातले.
आता काय करता, काय कळत नव्हतं, कसं तर केलं येडं वाकडं आपलं.
पोरं घेऊन केलंय, चांगलं केलंय बरं का, मस्त केलंय, काय अडचण नाही.
मग काय
उन्हाचं लय भारी झाला पाहिजे गोटा एकच नंबर झाला.
आहे ना,
असा गोटा पाहिजे.
गार वाटतंय बघा उन्हाचं.
मेरी बी दणकट झाले, त्या पत्र्यात उकडून उकडून पाक शिजून जात असं लय भारी झाला ते.
उठाय बसाय झालं, कोण आलं गेलं तर उन्हाळ्याचं पत्र्यात दम निघत नव्हता, माणूस थांबायत नव्हतं घरात.
नाही नाही, चांगलं दणकट झालंय आता. आता नाही अडचण काय. हे एवढं खोड काढायला कोणाचं लागत नाही.
नाही नाही, ती काढायचं उकरून काढते नाही तर हाताने तोडून काढते.
हा मस्त केलंय, मस्त, काय अडचण नाही. दणकट झाले आता, हलत नाही काय नाही काय नाही, हा आता एक काम करा, इकडं अशी एक तार टाका आणि तिकडे एक तार टाका आणि दोन दगडानं बांधून आपलं नीटनीटकं तारनं वाऱ्यानं
आहे का नाही? हा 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 म्हणजे हालोनी म्हणून होय?
म्हणून करा.
वाऱ्यानं हालोनी म्हणून.
हा वाऱ्यानं हलून म्हणून तेवढं काम द्या.
आता ती बघ ती परत पोरासनी ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी हा रविवारीच करते, आज काय नाही जोड.
रविवारी रविवारी. रविवारी करा.
लेकरांनी घेऊन केलंय हवं, पाला आणू लागितलं, मिड्या आणू लागितल्या. केवढी यायची लेकर, त्यांच्याकडं अपेक्षा सुद्धा नव्हती बाबा लेकर मला करू लागते री.
केलं बरं झालं हे.
हा?
चांगलं झालं.
ह्यालाच नाव उठवते ते काय तर केलंय माहिती.
काय करायचं नाव ठेवून उन्हाचं कुठं जाता, ऊन असलं बघा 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 ऊन पडतंय, मुलकाचं पत्र्या शिजून जातंय.
छान झालं जाम.
तर पप्पा तर नाव जायला लागलं मित्रांनो. अचानक आल्या तर तुम्ही म्हणसाल काय तर असं तसं, तर काय नाही. लेकरांना मला बघायसाठी आल्या तर या लगेच चालल्या तर पण, कारण की आईनं सांगितलं तर जाऊन या जावा पुरीखंड काय करते काय नाही, काय चाललंय काय नाही बघून शिना लिकरू एकटा आबतय म्हणून पप्पा आलत बघा. बाप बाप आहे म्हणून शिना आपला आला का नाही बघा बरं लिकीसाठी. आतडं वडतं व लिकीसाठी म्हणून येतो बाप आपला आपल्याकडे. आईला काय हे जमलं नाही बघा. तिथं आपली गिरण हाय, दळणं ही येते ती घरी लागतं एक माणूस म्हणून काय आई आली नाही. आईनं दिलं आपलं आपल्या पप्पाला लावून शिना जाऊन या जावं म्हणून. आता म्हणत होतो पोरं कुठं आहे ती, पोरं शाळेला गेली ती म्हणलं. ते तिथनं जातानाच म्हणलं गाठ घेऊन जावा शाळेतनं. तसं जात नाही तर पोरांची गाठ घेतल्याशिवाय. जावा तिथनं शाळेतनं पोरांची गाठ घेऊन.
शाळेतनं जातो, गाडी घेतो, टेन्शन जातो. आता काय टेन्शन घेऊ नका.
नाही नाही टेन्शन टेन्शन काय नाही.
अजून दोन चार अजून 2-4 दिवसांनी येईन.
बरं, आईला घेऊन या, एकटं काय येऊ नका.
आईला तर पोर येतो येत नाही आई.
येईल की आता, मला फोन केलता म्हणते परवा दिवशी येतो म्हणले ते दोघं पण.
पट्टा पडल्यावर त्यांचा आता पट्टा पडत तर येत नाही आम्ही.
पटा पडले की आता काय.
पट्टा पडत तर आता येत नाही, येणं होत नाही.
बरं.
हा हं.
उगं गडबड उठली आणि ताय मागं लागली. हो का ताय काय सोड नाही पप्पाला. बाबा थांबा म्हणते, मी पण येते. त्या गाडीवर कशी बसली या. थांबा ना तर जेवण खावणं करून जावा म्हणते, थांबा स्वयंपाक करते तर नग म्हणते तया. आलं चहा पियलं घटीकभर बसलं की निघाले तया. उन्हाचं झालं ना उन्हाचं चालले तया.
वैरण असते, आणा लागते, एक रेडी आहे घरी. अजून जाऊन गावात कुठं ऊसतोडी बंद झाली आमच्याकडे, ऊसतोडी काय नाही त्या.
गावात आणायचं.
गावात जाऊन आणायचं, अजून इथनं जाऊन गावात कुठं तरी पेटका आणलं म्हणजे ठीक आहे बरं.
रेडीला किती लागतंय थोडं आणलं म्हणजे झालं.
हा, तसं पण लवकर उजेडा बरोबर गेलं म्हणजे आणाय गावतोय कुठनं तरी तासाभरात.
हा. आणायचं जाऊन किती लागतंय तिला? आमच्या इतकं तर नाही गे, 10-15ला आम्ही कसं करतोय.
ए ताई, उतर खाली, मला जाऊ दे.
ए ताई नो उतर, मुकादी बाबाला आपल्या.
उतर. उतर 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 खाली उतर.
उतर.
हो, उतर लवकर.
ताय महाग लागली या. <laughs>
उतरला. हा. जाऊ का तुम्ही? नको थांबायला मला.
तर मित्रांनो चालले तर बरं का पप्पा. तर थांबा म्हणलं तर थांबलं नाही तर बघा गेलं निघून शिना. येते ती गटीक बर थांबते ती आणि जाते ती अजून. तिथं जावं लागतंय, घरी कोण नाही तिथलं पण तसंच काय म्हणते ती नाही तसं म्हणून शिना गेलं लगेच आलं. लेकरा शिनला खाय पिय आणलं होतं, ठेवलं आणि गेलं निघून शिना. आई बाप आहे ती तोपर्यंत खरंच कुठल्या गोष्टीचं कमी नसतं ती नसतं. आपला बाप येतोय, आपलं कसं चाललंय कसं नाही बघते ती, अजून जाते ती. आपली आहे ती म्हणून आपली काळजी करते ती, काय चाललंय काय नाही. लांब नका असं आपण लक्ष असतं बरं का मित्रांनो. आपण म्हणतो लिकीकडे लक्ष नसतं आई बापाचं, तर तसं काय नसतं. लांब नका होईना लिकीकडं असतंच लक्ष. घटीक बरं का होईना येऊन शिना बसून थोड्या वेळ कसं आहे कसं नाही बघून शिना गेलं, ह्याला महत्व असतंय.
म्हणून बाप पण आहे, सगळे मिळतं. त्या दिवशी आई म्हणलेली काय चुकीचं नाही बघा. बाजारात गेल्यावर सगळं मिळतं, पण आईबापाचं माया प्रेम नाही मिळत, आईबाप मिळत नाही. ते बाप माझा आला, खाल्लं पण नाही, करते म्हटलं तर ना थांबलं पण नाही. तर काळजी वाईट वाटतच घेऊ बघून शना. कुठल्या जर आता कुठलाही बाप असू दे, आपल्या लेकीचा असं आहे म्हणल्यानंतर ना वाईट थोडं का होईना मस्त दाखवून देत नाही बाप, पण त्याच्या आतड्याला हात वाईट वाटतच. कसा असेल बघा की, लेकीसाठी बाप धडपडतो पळतो, काळजाचा तुकडा असतो बाप. म्हणतो लेक म्हणजे काळजाचा तुकडा असतो, बोलून दाखवा येत नाही बापाला. आई रडती, आईचं दुःख तुम्हाला बाहेर दिसतं पण बापाचं दिसत नाही. पण माझा बाप वेगळाच आहे. लय माया लय प्रेम हाय. कुठं धाली की आहे त्या म्हणत्यात, एकुलते एक लेकरू माझं. आल्यावर जरा बरं वाटतं बघा, आणि ती गेलं म्हणलं की मग नाही कशावर ध्यान लागत, काय करू वाटत नाही. वाटतं यावं एक दोन दिवस आपल्यापाशी पण राहावं, पण तिथं पण तसं पोरं नाही ती घरी आहे, म्हणून त्यांना थांबता येत नाही इथं. जाऊ दे की घटीकभर तासभर येऊन बसून बोलून तर जाते ते की, आहे का नाही? त्यातच सगळं आपण हे करायचं. अजून 2 दिवसांनी तू म्हणल्या तर त्यात उद्याच्याला हाय जत्रा, पिलूच्या लक्ष्मी यायची, त्यांना तिकडं जायचं आहे, जायचं आहे म्हणत होतं आईला घेऊन शिना दोघं पण, म्हणजे पिलवाची लक्ष्मी आहे हाय त्यांना जायचं इथे. म्हणजे मी थांबा म्हणत होते पण नाही, मला म्हणलं अगं उद्या जत्रा आहे, जत्रेला जायचं आहे. मस्त बोलायचं होतं आज जरा, पण नाही आज बोलली. आज हसत खेळत होती बघा त्यांच्या संग. असं आहे तसं आहे काय बोलली नाही, सगळं चांगलं आहे म्हणलं. बापा पण हसत गेलो बघा. लेकीच्या चेहऱ्यावर हसू बापाला दिसलं का नाही, मग बापाला कुठल्या गोष्टी टेन्शन येत नाही. बाप पण टेन्शन मुक्त राहतो. मग त्या ते मनाला तर वाटतं की बाबा माझ्या लेकराला जरा सुख आहे काय की, बरं आहे काय की. त्यांच्या चेहऱ्यावर हसू दिसल्यावर आपल्याला पण बरं वाटतं या, आहे का नाही? गोठ्याला तर नटायला लागलं, गोडझार केलंय म्हणायला लागलं. लेकराशीनला घेऊन केलंयस तो, पण एक नंबर केलंय. माणसाला बसाय उठाय केलंय, कौतिक केलं व लय कौतिक केलं लेकराशीचं तर. लय नटायला लागलं पोराशीनला.
ही म्हणजे तिघांचं काम नाही म्हणत होतं. ही जी तुम्ही तिघांनी केलं ही तिघांचं काम नाही. लेकर घेऊन तो कवा केलं, कसं केलं, मलाच विचारायला लागलं. केलं म्हणलं दमादमानं, एक नंबरच केलंय. खालनं पण लगेच सारवून घेतलं या, लिपून लापून सगळं जिथल्या तिथं केलंय म्हणत होतं. कौतिक करत होतं वा लिकीच. लिकीला पण बरं वाटलं, बाबा आपला कौतिक करायला लागलाय. असू द्या बहिणीनो, कुठल्या पण आपला कुठल्या पण लेकीचा कुठला पण बाप असू द्या, कौतिक ही करतोच. बघा हे ताई ना माझं आलं या, ह्याच्या तर चेहऱ्यावर आनंद वेगळा झाला. बाबा आलाय म्हणल्यावर बाबा म्हणते ती, लेकरं पण बाबा म्हणते ती आणि ताई पण बाबा म्हणते या. हाय का नाही बायनो माझी? ती तिघं पण बाबाच म्हणते ती, पोरं बाबा म्हणते ती म्हणून ना ताईनो पण बाबाच म्हणते. कशी माझ्याकडे बघती बघितलं. लेका असावं बघा, चिमणी नांदाय जाती पण ज्या दिवशी नांदून येते का नाही त्या दिवशी गळा पडती बरं का लेक. आणि माया जास्त लेकीला असती, लेकरासनी पण पोरासनी पण असते, पण आतडा हलका असतो वा लेकीचा. एक दिवशी माझी ही चिमणी पण नांदाय जायची बघा बहिणीनं, भोर दिवशी. तर बहिणीनं चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये आता.